जिथे आपली कदर नाही तिथे कधीही जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधी खायचं नाही. ज्यांना खरं खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधारणा करत बसायचं नाही. जे एकदा मनातून उतरले त्यांचा त्रास सहन करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचं नाही. लाख संकटे आली तरी हार कधी मानायची नाही. अन्यायाविरुद्ध लढायला कोणालाही घाबरायचं नाही. आपल्यावर प्रेम करणाऱ्या जिवलगाची साथ कधी सोडायची नाही. धन दौलत गाडी बंगला कितीही असू द्या, गर्व कधी करायचा नाही. आयुष्य हे सुख दुःख आणि संघर्षाचं रणांगण आहे. विजयी झाल्याशिवाय रणांगण कधी सोडायचं नाही. श्री swami samarth. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं स्वामींच्या नवीन एका प्रेरणादायी संदेशामध्ये. आजचा हा संदेश तुम्हाला तुमच्या जीवनाचे सर्व पाप धुवून टाकण्यासाठी स्वामींनी पाठवलेला एक संदेश आहे. हा संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे. स्वामी माऊलींचे हे विचार तुमच्या कानावर आले तरी तुम्ही खूप भाग्यवान ठरणार आहात. गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री swami samarth. जगासमोर कितीही चांगलेपणाचा देखावा केला तरी कर्म हे कर्म असतात, ते आज ना उद्या भोगावेच लागतात. अवघ्या जन्माची पुण्य पावली, आज भक्तीची तुझ्या लागली. श्री swami samarth. तुझाशी माझी माया माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. का भरकटत आहे सावर स्वतःला, मी तुझाच आहे ठणकावून सांग तुझ्या मनाला. सोड जाऊ दे माझ्या मूर्तीत मला शोधणाऱ्यांना मी तुम्ही अंतर्मनाने केलेल्या नामस्मरणात दिसेल. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. आणि हे स्वामींचे मार्गदर्शन मी रोज माझ्या चॅनलवर टाकत असतो आणि तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करा. जसे आहात तसेच जगासमोर सादर व्हा, कारण ओरिजिनलला नेहमी डुप्लिकेटपेक्षा जास्तच किंमत असते. जी इच्छा मनातून व शुद्ध अंतःकरणातून निघत असते व जे खूप तीव्र देखील असते त्यात खूपच जास्त सकारात्मक ऊर्जा समाविष्ट असते. नको रे मना द्रव्य ते पाहुलाचे, अति स्वार्थ बुद्धी नुरे पाप सावे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिके दुःख मोठे. हे मना दुसऱ्याच्या धनाचा हत्यास नको, अति स्वार्थ बुद्धी केवळ पापाची.
धनी असते ज्या कर्मामुळे पापाचे फळ भोगावे लागेल असे कर्म करणे खोटेपणाचे असते. त्या कर्मातून मनासारखे घडले नाही तर ते खूपच मोठे दुःख ठरते. नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय जमविले कधीतरी माती मोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमाने जग तू जिंक मग होतील सर्व सुखी. कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth टाईप करा, नक्कीच भाग्यवान ठराल. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. जपमाळेचे मणी बोलती किती सुंदर आमुचे काम, स्पर्शाने आम्हा भक्त घेती श्री स्वामींचे नाम. गेलेल्यालाही आणि येणाऱ्यालाही वेळेचा हा खेळ सारा. यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. स्वामी सांगतात योग्य वेळ येऊ दे, जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते. आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. स्वामींचा हा प्रेरणादायी संदेश तुम्हाला आवडत असल्यास तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा आणि एक लाईक मात्र नक्कीच करा. अजून काही दिवस सहन करा, फक्त हार मानू नका. वेळ वाईट आहे रे, फक्त थोडे प्रॉब्लेम येतील, दुःख येतील, पण ते सगळ्यांसोबत होतं. कारण हेच तर आयुष्य आहे ना. जे होईल ते होईल आणि टेन्शन घेऊन तरी काय होणार आहे. आपण आज आहे तर उद्या नाही. मरत आहे तो आयुष्य एन्जॉय आणि आहे त्या परिस्थितीत समोरे जा. लोक तुम्हाला सल्ले देतील, मार्गदर्शन करतील, प्रेरणा देतील, पण ते फक्त तेवढ्यापुरतंच. तुमच्या लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम असू दे, ते फक्त आणि फक्त तुम्हालाच सोडवायचे आहे. दुसरे येतील आणि माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम सोडवतील असा अजिबात विचार करू नका, कारण तसं नाही होणार. फक्त स्वामी माऊली तुमच्या पाठीशी कायम उभे राहणार. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरीही हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्या हातात आहे. श्री swami samarth माऊली. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं म्हणतील. जर तुम्ही कुठलीही सुरुवात केली असेल तर असं समजू नका की असं लगेच होईल. सगळं सुखात कठीणच असते. मेहनत करा दोन ते तीन महिने त्यावर, त्यानंतर तुम्हाला त्याचे सक्सेस नक्कीच मिळेल. स्वामी, तुम्ही न मागता सर्व काही दिलं आहे, फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्या प्रयत्नांना यश द्या. जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं म्हणतात ते खरं. नातेवाईकाचं पण तसंच असतं. समोरून आपलं व्हावं असं म्हणणारे नातलग मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी वाद, तंटे, भांडण होत असतील तर मिटवण्यापेक्षा वाढवण्याचं काम ही लोक करतात. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची हे त्यांना माहीत असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर आधी आनंद अशा लोकांना होतो. बरेचदा नातेवाईकापेक्षा बाहेरची लोक वाईट प्रसंगाला मदतीला येतात आणि रक्ताची फक्त मजा घेतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, शिवीगाळ करणे हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती करावी, कारण ही लोक मानसिकरित्या आजारी आहे हे नेहमी लक्षात ठेवा. हा संदेश आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा. तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. व्हिडिओ दररोज ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.